नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे परभणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, आज आवक कशी व सोयाबीनला किती हायेस्ट भाव मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील. तर मित्रांनो, चला तर बघूया बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक 319 क्विंटल, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सरसंद्र 4250 रुपये क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. हे होते आजचे परभणीतील आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, पुन्हा एकदा चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो.